सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेची सक्ती चालणार नाही. मी मराठी, माझी भाषा मराठी, मी मराठी नाही. महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेची सक्ती चालणार नाही. महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेची सक्ती चालणार नाही. मातृभाषेची गळचेपी सहन करणार नाही. मातृभाषेची गळचेपी करणार नाही. मातृभाषेची गळचेपी सहन करणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेची सक्ती चालणार नाही. मातृभाषेची गळचेपी सहन करणार नाही. मातृभाषेची गळचेपी करणार नाही. अलग राज्य में आप जाते हो, वहां पे हिंदी बोली जाती है क्या? उनकी लैंग्वेज खाली बोली जाती है. तो फिर ये खाली महाराष्ट्र में क्यों है, मराठी को छोड़ के बाकी? महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती चालणार नाही. महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती चालणार नाही. महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती चालणार नाही. महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती, महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती चालणार नाही. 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 महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. कशासाठी? अगोदर पण आता मराठी भाषेला अभिजात दर्जा आता नुकताच सन्माननीय मोदी साहेबांनी दिला आहे आणि हे नवीन आणखीन काय? हिंदी आहे ते राहू दे ना, ह्याच्या अगोदर पण हिंदी चाललेलं आहे ना. तर आमचा याला विरोध आहे. आम्ही विरोध दर्शवण्यासाठी आज इथे निदर्शनं केली आहेत. आमचा पूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विरोध असेल. आमच्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर परत तुम्ही हिंदी भाषेला सक्ती करताय शाळांमध्ये, चुकीचं आम्हाला वाटतं.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मराठीसोबत हिंदी बी यायला पाहिजे लोकांना.
कशासाठी? बाकीच्या तुम्ही प्रांतात गेलात, राज्यात गेलात, तिथे आज आहे का? तिथे फक्त त्यांच्याच भाषेला महत्त्व दिलं जातं. कुठल्याही प्रांतात तुम्ही जा, कुठल्या राज्यात जा, मग फक्त हे महाराष्ट्रातच हे कशाला पाहिजे? महाराष्ट्रात मराठीला तुम्ही एक साईडला मराठीला अभिजात दर्जा देता आणि आता परत हिंदीला सक्ती करताय, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला याचा विरोध आहे.
कुठेतरी माती भडकवण्याचा प्रकार आहे, कारण की हिंदी आणि मराठी वाद सुरू आहे.
ते आता त्यांनी ठरवायचं आहे. आमचं म्हणणं आहे, आम्ही आमची निदर्शनं इथे केलेली आहेत, आमचा आम्ही विरोध दर्शवलेला आहे. हा विरोध महाराष्ट्र गव्हर्नमेंटपर्यंत जाईल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हिंदी भाषेला विरोध नाही, पण तुम्ही जी सक्ती करताय, ती सक्ती करू नका. मराठीची सक्ती या महाराष्ट्रात करा आणि तुम्ही ती केली आहे, तुमचं अभिनंदन. पण पुन्हा तू मराठीची सक्ती केल्यानंतर आता पुन्हा तुम्ही परत कोणती हिंदीची सक्ती करताय, ते कुठेतरी आम्हाला चुकीचं वाटतंय, म्हणून आम्ही आज ही निदर्शनं केली.
डोंबिवलीमध्ये बॅनर पण लावण्यात आलेला आहे, बाबू मोशाय जे जिस तरीके से हिंदी अशा पद्धतीने बॅनर देखील जागोजागी लावण्यात आलेला आहे. डोंबिवलीमध्ये हिंदी भाषेसाठी बॅनर सुद्धा लावण्यात आलेला आहे.
कुणी लावलं बॅनर? आता ह्या अशा गोष्टी तर ते करणारच आहेत, पण बघू, आमचा जो विरोध आहे तो आम्ही तुम्हाला सांगितलं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.